तर प्रलंबित प्रश्न सोडवण्याकडे शासन दुर्लक्ष करत असल्यामुळे राज्यातल्या व्यापाऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झालाय आणि सर्वांना समान कायदा करा, एकोणीसशे त्रेसष्टच्या जुन्या कायद्यामध्ये आमूलाग्र बदल करा किंवा बाजार समिती कायदाच रद्द करण्याची मागणी व्यापाऱ्यांनी केली आहे. या मागणीसाठी आज मुंबईसह राज्यातले सर्व बाजार समित्या एक दिवस बंद ठेवण्यात आल्या आहेत. मार्केटमध्ये व्यापार करणाऱ्यांना सर्व नियम लागू आहेत, परंतु मार्केटच्या बाहेर व्यापार करणाऱ्यांना कोणताही नियम लागू नाही. राष्ट्रीय बाजार समितीच्या नावाखाली व्यापाऱ्यांचं प्रतिनिधित्व संपवण्याचा घाट घातला जातोय असा आरोप व्यापाऱ्यांनी केला.
व्यापाऱ्यांच्या मागण्यांकडे राज्य सरकार या ठिकाणी दुर्लक्ष करत असल्याच्या कारणावरनं आज जळगाव जिल्ह्यातील सर्वात मोठी असलेली जळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती व दाना बाजार मार्केट या ठिकाणी बंद करण्याचा निर्णय व्यापाऱ्यांनी घेतलेला आहे. व्यापाऱ्यांच्या या ठिकाणी विविध मागण्या आहेत प्रलंबित, त्या मागण्याच्या कारणास्तव आज आपण बघतोय तर जळगावच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सकाळपासून या ठिकाणी शुकशुकाट पाहावयास मिळतोय. ज्या ठिकाणी सकाळच्या सुमारात मोठ्या कोट्यवधी मालाची या ठिकाणी रेलचेल असते, विल्हेवाट केली जाते, आयात निर्यात केली जाते, मात्र अशाच या बाजार समितीमध्ये आज सकाळपासूनच कुठल्याच प्रकारची या ठिकाणी वाहने असतील किंवा व्यापारी वर्ग अद्यापही फिरकलेला नाहीये. कृषी उत्पन्न बाजार समित्यामधील जुने कायदे असतील, राष्ट्रीय बाजार समितीवरील प्रस्तावित धोरणावरील त्रुटी असतील, अन्न सुरक्षा व मानके कायद्यान्वये व्यापाऱ्यांवर होत असलेल्या कारवाईमुळे व्यापाऱ्यांकडून या ठिकाणी तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. याचमुळे जळगावच्या कृषी उत्पन्न बाजार समिती व दाना बाजार मधील व्यापाऱ्यांनी आज बंदची हाक दिलेली आहे. आपण हे संपूर्ण चित्र बघितलं की जळगावच्या या ठिकाणच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सकाळपासून या ठिकाणी बंदचा चांगला मोठा प्रतिसाद मिळतोय. मात्र राज्य सरकार यांच्या या कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, व्यापारी असेल, दाना बाजारचे व्यापारी असेल, या व्यापाऱ्यांचं मागण्या मान्य करतं का? या ठिकाणी उद्यापासून या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, दाना बाजार परिसर या ठिकाणी सुरळीतपणे सुरू होतं का, हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र या संपूर्ण मागण्यांच्या परिणामामुळे, बंदमुळे या ठिकाणच्या शेतकरी असेल, सामान्य नागरिक असेल, जनता असेल, यावर मोठा परिणाम आज जाणवताना चित्र दिसून येत आहे. मात्र उद्यापासून या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, दाना बाजार परिसर सुरळीतपणे सुरू होतं का, हे पाहणं महत्वाचं असणार आहे. Nitin Nandurkar, news eighteen Lokmat, Jalgaon.
आता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीतील विविध मागण्यांसाठी व्यापारी संघटना संपात सहभागी झाल्या आहेत. सोलापूरसोबतच जिल्ह्यातील अकरा बाजार समित्यांमधील सहा हजार व्यापारी संपावर गेले. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आठशे परवानाधारक व्यापारी संपात सहभागी झाले.
या जुन्या कायद्यामुळे व्यापाऱ्यांना फार अडचण निर्माण झालेली आहे. पूर्वीच्या जुन्या कायदा आणि आत्ताचा अस्तित्वात असलेला व्यवहार ह्याला फार तफावत आहे याच्यामध्ये, कारण त्याच्यानंतर ह्या कायद्याच्या नंतर अनेक नवीन कायदे वेगवेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी राबवले जातात आणि दुहेरी त्यामुळं हा एपीएमसीचा कायदा, एफ एस आयचा कायदा, मेट्रो लिगल, लिगल मेट्रोलॉजी ऍक्टचा कायदा, ह्या अशा अनेक कायद्यांच्या तरतुदीमुळं व्यापारी वैतागलेला आहे आणि त्यातनं आम्हाला सुटका पाहिजे म्हणून आपण कायद्याची बदल करावा अशा प्रमुख मागणी नेहमी करतो.
तर छत्रपती संभाजीनगर बाजार समितीमध्ये सुद्धा आज लिलाव बंद ठेवण्यात आलेत. कृषी उत्पन्न खरेदी विक्री अधिनियम एकोणीसशे त्रेसष्ट मधील कालबाह्य तरतुदी रद्द करून नवा आणि व्यवहार्य कायदा कायदा लागू करण्याच्या मागणीसाठी व्यापारी संघटना संपावर गेल्या आहेत. छत्रपती संभाजीनगर शहरातील जाधववाडी कृषी उत्पन्न बाजार समितीत व्यापाऱ्यांचा बंदला पाठिंबा मिळतोय. त्याचसोबत आज दिवसभरात जवळपास दहा कोटींची उलाढाल ठप्प झाली आहे.
प्रलंबित मागण्यांसाठी आणि एकोणीसशे त्रेसष्टच्या कायद्यात बदल करण्यात यावा या मागणीसाठी व्यापारी संघटनांनी आज बंद पुकारलेला आहे. एका दिवसाचा लाक्षणिक बंद हा असणार आहे. मी आता कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये उभा आहे. अ, जाधववाडी या ठिकाणी ही ब-, मंडई आहे, बाजार समिती आहे आणि या समितीमध्ये नेहमी गजबज आपल्याला पाहायला मिळते, गजबजलेली असते. शेतकरी असेल किंवा व्यापारी असेल, नेहमी व्यवहार या ठिकाणी चालू असतात. मात्र लाक्षणिक बंद असल्या कारणाने आज संपूर्ण बाजारपेठ ही ठप्प झालेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. कृषी उत्पन्न खरेदी विक्री अधिनियम एकोणीसशे त्रेसष्ट मधील कालबाह्य तरतुदी रद्द करून नवा आणि व्यवहार्य कायदा लागू करण्याच्या मागणीसाठी राज्यातील व्यापारी संघटनांनी आज बंद पुकारलेला आहे. या बंदमध्ये Maharashtra chamber commerce, F A S, G R O M A, Poona merchant यासारख्या राज्यातील प्रमुख व्यापारी संघटनांनी या बंदला पाठिंबा दिलाय. बाजारपेठा, मंडई आणि खाऊक व्यापार बंद आज पूर्ण या मंडईमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. कृषी उत्पन्न बाजार समिती पूर्णपणे ठप्प झालेली या ठिकाणी आपल्याला आज दिसून येते. किंचित काही ठिकाणी जर आपण बघितलं तर फक्त जे, अ, धान्य असेल ते धान्य बाहेर पडलेलं आहे, त्यासाठी रक्षक म्हणून काही नागरिक या ठिकाणी दिसत आहेत. मात्र बाकी सर्व जे व्यवहार आहेत ते ठप्प झालेले आपल्याला या संपूर्ण बाजार समितीमध्ये या ठिकाणी दिसून येत आहेत. किराणा दुकान असतील, मोठमोठे जे होलसेल किराणा दुकान या बाजार समितीमध्ये ते देखील बंद आहे. आडत व्यापाऱ्यांनी देखील, अ, मोठा बंद या ठिकाणी पुकारलेला आहे, त्यामुळे कुठलेही दुकान या ठिकाणी चालू नाही आहेत. तर आज छत्रपती संभाजीनगरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीचा एका दिवसाचा जर विचार केला तर जवळपास दहा कोटी रुपयांचं नुकसान जे ते होणार आहे. दहा कोटीचे व्यवहार या ठिकाणी थांबणार आहे आणि जवळपास एक हजार व्यापाऱ्यांनी या बंदला पाठिंबा दिलाय. त्यामुळं आज कृषी उत्पन्न बाजार समितीचं दहा कोटीचं नुकसान निश्चित मानल्या जात आहे. Avinash Kanarje, news eighteen Lokmat, Chhatrapati Sambhajinagar.
तर राज्यातील महायुती सरकारला सत्तेत येऊन आज एक वर्ष पूर्ण झालंय. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत गेल्या वर्षी पाच डिसेंबर दोन हजार चोवीस ला आझाद मैदानावर तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकार आज वर्षपूर्ती साजरी करत आहे. प्रशासनातील उत्तम जाण आणि कठोर निर्णय क्षमता असलेले नेते म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांच्या आकलन क्षमतेचं देखील अनेकांनी कौतुक केलेलं आहे. तर देवेंद्र फडणवीसांकडे मुख्यमंत्रीपदासह राज्याचं गृहमंत्रीपद सुद्धा आहे. मागच्या वर्षभरात महायुती सरकारनं अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. दावोस फोरममध्ये तर ऐतिहासिक परकीय गुंतवणूक, रस्ते महामार्गाची कामं, शेतकऱ्यांसाठी घेतलेले धडाडीचे निर्णय यासोबतच सरकारनं सर्वसामान्यांच्या हिताच्या निर्णयाचा धडाकाच लावल्याचं बघायला मिळालं. दरम्यान महायुती सरकारच्या वर्षपूर्ती निमित्तानं न्यूज एटीन लोकमतवर एक खास कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. यात महायुती सरकारच्या वर्षपूर्तीचा लेखाजोखा मांडला जाणार आहे. सरकारचे वर्षभरातील निर्णय आणि यात सरकारनं केलेल्या कामगिरी संदर्भात चर्चा होणार आहे.
एन डी एचं सरकार केंद्रामध्ये आहे आणि राज्यामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं महायुतीचं सरकार हे महाराष्ट्रामध्ये अतिशय गतिमान पद्धतीने काम करताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसत आहे. एक विचाराचं सरकार असणं किती फायदेशीर असू शकतं हे महाराष्ट्राला सातत्याने वेगवेगळ्या विषयांमध्ये लक्षात येत आहे. समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून एक नवा असा मार्ग जो तयार झाला तो खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या महाराष्ट्र सरकारला समृद्धीच्या दिशेने घेऊन जाणारा साबित झाला आहे. त्यामुळे असे काही मोठे प्रकल्प हे सर्व ठिकाणी सुरू झाले पाहिजेत या दृष्टिकोनापासून म्हणून शक्तिपीठ निर्माणाच्या संदर्भात सुद्धा महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतला आहे आणि त्या दृष्टिकोनातून सुद्धा लोकांनी नियोजन जे आहे नियोजन हे सरकारच्या माध्यमातून होत आहे.